हाय हॅलो नमस्कार, मी प्राजक्ता, माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. आज आपण वटपौर्णिमा स्पेशल पनीर घोटाळा बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य: पनीर घेतलेलं आहे किसून पावशर, दोन कांदे, दोन शिमला, लसूण खोबरं, आलं लसूण पेस्ट, एक टोमॅटो, कोथिंबीर, पनीर टिक्का मसाला, एक चमचा मोहरी, दोन हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या, मीठ, कांदा लसूण मसाला, एक चमचा जिरं, अर्धा चमचा हळद. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आपण पनीर घोटाळ्याची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल तापलेलं आहे आपलं. त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी तडतडली की एक चमचा जिरं, की आपण कट करून घेतलेल्या दोन हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा हळद, हे सर्व छान परतून घ्यायचं. एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, ते टाकून घेणार आहोत. छान परतून घेणार आहोत. परतले की आपण दोन कांदे कट करून घेतलेले, आपण दोन कांदे कट करून घेतलेले टाकून घेतलेले आहे. छान परतून घेणार आहोत. आता आपला कांदा परतून झालेला आहे. आपण कट करून घेतलेले दोन शिमला आपण टाकून घेणार आहोत. दोन मिनिट शिमला मिरची परतून घेणार आहोत. आपलं आता आपण आता एक टोमॅटो कट करून घेतलेले ते टाकून घेणार आहोत त्याच्यामध्ये. ते पण छान परतून घेणार आहोत. आता आपलं टोमॅटो परतून झालेले, आपण लसूण खोबरं घेतलेलं आहे ते टाकून घेणार आहोत. ते आपण कांदा लसूण मसाला घेतलेला आहे एक चमचा, तो टाकून घेणार आहोत. पनीर टिक्का मसाला घेतलेला आहे तो पण टाकून घेणार. त्यानुसार एक चमचा मीठ घेणार आहोत. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. ह्या भाज्या आपण दहा मिनिट स्लो गॅसवरती शिजवून घेऊया. आता आपण जो मसाला घेतलेला आहे तो छान शिजून झालेला आहे. आपण त्याच्यामध्ये आपण किसून घेतलेलं पनीर टाकून घेणार आहोत. हे पनीर सर्व त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेणार आहोत. पण झाकण ठेवून दहा मिनिट वाफ देऊन घेणार आहोत त्याला भाजीला. आपली आता पनीर घोटाळा भाजी तयार झालेली आहे. आपली आता पनीर घोटाळा भाजी तयार झालेली आहे. आपण आता वटपौर्णिमा स्पेशल थाळी बनवूया. पनीर घोटाळ्याची भाजी, आमरस, वरण, चपाती, भात आणि पापड. आपली वटपौर्णिमा स्पेशल थाळी तयार झालेली आहे.